हॅलो, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत sambar recipe आणि हा sambaar एकदम रेस्टॉरंट स्टाईल होणार आहे, खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा इथे सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी तूर डाळ अर्ध्या तासासाठी कोमट पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. आता ती आपण कुकरला घालून घेऊयात. शक्यतो सांबारसाठी तूर डाळीचाच उपयोग करतात, पण तुम्हाला जर का ही घालायची नसेल तर तुम्ही दुसऱ्यासुद्धा तुमच्या आवडीनुसार डाळीचा इथे वापर करू शकता. पण या डाळीने खूप छान चव येते सांबारला. आता आपण त्यामध्ये पाव चमच हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पाणी घालून त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन शिट्या मीडियम फ्लेमवरती काढून घेणार आहोत. तर इथे पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, आपण रेग्युलर डाळीला जेवढं पाणी घालतो तेवढंच घालायचं आहे. आता आपण शिट्या काढून घेऊयात आणि पुढची तयारी करूयात. आता त्यानंतर आपण इथे एक कढाई गरम करायला ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये दोन तीन चमच तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापलं की एक चमच त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि अगदी पाव चमच इथे आपण मेथीचे दाणे घेणार आहोत. हे ऑप्शनल आहेत, पण मेथीचे दाणे टाकल्याने खूप छान चव येते सांबारला. आता त्यानंतर आपण इथे दोन सुक्या मिरच्या घालणार आहोत. नंतर सात आठ कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हिंग, त्याने खूप छान चव येते सांबारला, तर हे नक्की घाला. आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी इथे मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे लांब कट करून घेतला आहे, तर तो घालून घेऊया आता. आणि तो आता आपण हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतवून घेणार आहोत. जास्त आपल्याला कलर चेंज नाही करायचा आहे, अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपला छान असा कांदा आता मऊ झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत मीडियम साईजचा बारीक करून घेतलेला टोमॅटो. आणि आता टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत एक दोन मिनटं लागतील, तोपर्यंत आपण छान असं परतवून घ्यायचं आहे कंटिन्युअसली. आणि आपण याच्यामध्ये काही भाज्या ॲड करणार आहोत आता. तर भाज्या आपण इथे तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. सांबारमध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला कोणत्याही भाज्या आपण घेऊ शकतो. तर इथे मी पिवळा पंपकिन घेतला आहे, भोपळा, त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत आणि इथे मी गाजरसुद्धा घेतला आहे. आता या सगळ्या भाज्या आता आपण घालून घेऊया त्यामध्ये. आणि आता या सगळ्या भाज्या पटकन शिजण्यासाठी आपण लगेचच त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि काही मसाले. तर इथे मी अर्धा चमच लाल तिखट घातला आहे, पाव टीस्पून हळद, आणि त्यानंतर आपण इथे दोन चमच सांबार मसाला घालून घेणार आहोत आणि एक चमच चांगला कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर आता हे सगळे मसाले आता आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया, त्या भाज्यांना व्यवस्थित कोट होतील असे. याच्यामध्ये धना पावडर किंवा गरम मसाला जात नाही, फक्त हळदी पावडर आणि मसाला जातो. तर आता हे सगळे आता व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. तर या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही कुकरमध्ये डाळीबरोबर सुद्धा घालू शकता, पण त्या जास्तच ओव्हरकुक्ड होतात, म्हणून आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांचा क्रंचीनेस त्या सांबारमध्ये छान असा उतरतो आणि त्यांची चवसुद्धा टिकून राहते. आता याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत इमलीचा पाणी. तर इथे मी चिंच पंधरा वीस मिनटं भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये आणि त्याचा असा पल्प काढून घेतला आहे. दोन चमच होईल इतका आपण घेतला आहे ते. आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया ते. तर हे मस्त आहे, हे अजिबात स्किप करू नका, त्याने सांबारला खूपच छान चव येते एकदम. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार आपल्याला थोडंसं आधी पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे भाज्या आपल्या छान अशा शिजल्या जातील. आणि लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे या भाजीमध्ये. आता हे आपल्याला व्यवस्थित असं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला पाच सात मिनिटं मस्त असं झाकण लावून शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या भाज्या छान अशा शिजल्या जातील. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत आपण डाळ चेक करूया. तर इथे डाळीला छान अशा शिट्ट्या आल्या दोन तीन आणि आपण पूर्ण हवा काढून घेतली त्याची. तर ही बघा डाळ सुद्धा आपली छान अशी शिजली गेली आहे आणि ती आता आपण चमचने थोडी अशी हलवून घेऊया, म्हणजे थोडी एकसारखी होईल सगळी डाळ. हे बघा आपल्याला अशीच ठेवायची आहे, जास्त बारीक नाही करायची. आणि आता आपण भाज्या शिजल्यात का बघून घेऊया. तर हे बघा आपण पाच सात मिनिटानंतर चेक करतोय, बघून घेऊया आपण भाज्या शिजल्यात का चांगल्या ते. तर आपल्याला इथे जास्त भाज्या मॅश नाही करायच्या, थोड्याफार अख्ख्याच ठेवायच्या आहेत जशा आपण कापल्यात तशा. तर मी तुम्हाला इथे भोपळा तोडून दाखवते. हे बघा इझिली एकदम तुटला जातोय, म्हणजे छान असा आतल्या बाजूने व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ ॲड करून घेऊया. तर डाळ ॲड केल्यानंतर आपण मस्त असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली गॅस जी आहे ती मीडियम फ्लेमवरतीच ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊया. गूळ घातल्याने सुद्धा सांबारला एक रेस्टॉरंट स्टाईल चव येते आणि याच्यामध्ये आता आंबट, गोड, तिखट अशा सगळ्या चवी आहेत, त्यामुळे ते एवढा छान लागतो ना की इडली आणि डोसा बाजूलाच राहतो, फक्त सांबारच प्यावा असं वाटतो. खूपच सुंदर टेस्ट लागते याची. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा ही रेसिपी.
त्यानंतर आपण इथे थोडीशी कोथिंबीर गार्निश करून घेतली आहे, तीसुद्धा आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर आपली आपली जी sambar recipe आहे ती छान अशी आता इथे रेडी झाली आहे. तुम्ही वाटल्यास अजून पातळसुद्धा करू शकता, तर मी ही कन्सिस्टन्सी ठेवली आहे. हे बघा, मस्त अशी सगळ्या भाज्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत. हे बघा. चला तर मग आता सर्व करायला घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची सांबारची रेसिपी रेस्टॉरंट स्टाईल अगदी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळेल आणि तुम्हालासुद्धा माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.